नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चिकन रस्सा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा टोप गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे, मी अर्धी पळी टाकलेलं आहे आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. मीडियम आकाराचे 2 कांदे मी चॉपरला बारीक करून घेतलेले आहेत. कांदा काय करायचा, चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, कांदा जास्त लाल भडक वगैरे करायचा नाहीये. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकणार आहे चिकन आणि हे चिकन जे आहे ते 1 किलो आहे. आता ह्याला पहिलं मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं अर्धा चमचा मीठ. आता आपल्याला ह्याला काय करायचं, शिजवून घ्यायचं आहे ना, त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. आणि ह्याला काय करते, पहिले एक 2 मिनटं मीडियम गॅसवर चांगलं परतून घेते. मस्त असं 2 ते 3 मिनटं बघा मी चांगलं परतून घेतलेलं आहे. असं पाणी सुटतं बघा, गॅस मीडियमच आहे. त्यावर ठेवायचं आपण एक ताट, जसं पॅक बसेल असं ठेवायचं. त्याच्यामध्ये पाणी अशा पद्धतीचा ग्लास आहे बघा, एक भरून मी घेतलेला आहे आणि गॅस मीडियमच आहे. आता हे पाणी आपलं गरम होऊन देऊया. ताटामधलं पाणी बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे, गॅस होता मीडियमच आपला. हे पाणी काय करायचं, ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे जरी तुम्ही ह्याच्यामध्ये जरी पाणी ओतलं तरी चालेल, पण पाणी कोणतं ओतायचं माहिती आहे का, ताटात ठेवून जरी तुम्ही गरम करून असं जसं मी तुम्हाला दाखवलं तसं जर केलं तरी चालेल, किंवा साईडला एखाद्या टोपामध्ये ठेवून जरी तुम्ही ह्याच्यामध्ये ओतलं तर चालेल. आता मी काय करणार आहे, एवढ्याच ह्याच्यामध्ये एक 10 मिनटं फक्त मी हे शिजवून घेणार आहे. ह्याला काय जास्त वेळ लागत नाही शिजायला. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. आणि हे जे वाटण आहे ना, हे 2 किलो चिकनसाठी बरोबर होईल एवढं मी करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ह्यातलं अर्धच ह्याला वापरायचं आणि अर्धं सुक्याला जरी वापरलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला अर्धच जर पाहिजे असेल का नाही, तर तुम्ही मला कमेंट करा, मी काय काय किती किती साहित्य घेतले हे पण तुम्हाला मी लिहून देईन. मीडियम आकाराचे 3 कांदे घेतलेले, थोड्याशा तेलावर बघा असे भाजून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, ती पण हलक्याशा तेलावर मी भाजून घेतलेली आहे. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मीडियम आकाराचे 2 टोमॅटो मी घेतलेले आहेत, ते पण मी त्याच तव्यामध्ये सगळं साहित्य भाजून घेतल्यावर मी कापून टाकले. त्यातलं बी वगैरे काही ठेवलं नाही, काढून घ्यायचं, बी जास्त खात जाऊ नका टोमॅटोचं. ह्याच्यामध्ये देशी लसूण आहे बघा, 2 गड्डी घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा कमी जास्त केला तर चालेल, तो पण मी तव्यामध्ये भाजून घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घेतलेल्या आहेत. आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता हे 2 किलोसाठी साहित्य, ह्यातलं साहित्य तुम्ही अर्ध घ्यायचं 1 किलोसाठी. तर आता हे काय करते मी वाटून घेते. वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यातलं ना चिकन रस्स्यासाठी अर्धच वापरायचं आहे. जर तुम्ही 2-2.5 किलो केलं तरी पूर्ण वापरलं तरी पण चालेल. चिकन बघा आपलं शिजलेलं आहे. कमीत कमी हे 15 मिनटं मी ठेवलं होतं, त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. आपल्याला एकदम गाळ असं शिजवायचं नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये ना मसाला पण मुरला पाहिजे, त्यासाठी एवढं शिजवायचं. आणि जर तुमची लहान मुलं खात असेल तर पूर्णपणे शिजवून घेतलं तरी पण चालेल. आता हे मी काढून घेते. त्याच टोपात बनवणार आहे, तर काढून घेतलेलं आहे चिकन. त्यात तेल काढून घ्यायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. एक पळी मी घेतलेला आहे, त्यात टाकणार आहे 2 तेजपत्ते. शिजवताना जरी तुम्ही असा तेजपत्ता गरम मसाला टाकायचा असेल तर मला कमेंट करा, ते पण मी सांगेन. आता आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण काढून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मी बारीक केला होता. आता हे काय करायचं, एक 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे 1-2 मिनिट, कारण हा सगळा आपण पहिलं भाजलेलाच होता, त्यामुळे जास्त काय भाजायची गरज पडत नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य काढून घेऊया. छोटा 1 चमचा जिरे धने पावडर, छोटा 1 चमचा अख्खा Chicken Masala. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. कांदा लसूण मसाला आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ, कारण की आपण शिजवताना पण टाकलेलं तसं बघून टाकायचं, कारण की आपला जो कांदा लसूण मसाला असतो ना त्याला पण मीठ असतात. ह्याला 1 मिनिटभर चांगलं परतून घेते मी. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. असं चांगलं तेल सुटस्तवर असे मसाले परतून घ्यायचे. आता ह्यात आपण हे चिकन जे शिजवलेलं होतं ना ते काढून घेऊया. मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या त्याच वाडग्यामध्ये बघा मी गरम पाणी घेतलं होतं कडक. तुम्हाला तर रस्सा किती पाहिजे त्याप्रमाणेच पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. त्याला चांगलं आपण एक 5 ते 10 मिनटं चांगलं उकळून घेऊया. मस्त असं बघा उकळलेलं आहे. आता एवढा रस्सा झालेला आहे बघा, कारण की घट्ट पाहिजे असेल तर थोडासा मसाला जास्त टाकायचा, आणि असंच पाहिजे असेल का नाही तर असा छान लागतो, एकदम जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीमध्ये. याच्यामध्ये वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर, कारण वाटणामध्ये पण आपण घातलेली आहे. मस्त असं बघा चिकन रस्सा तुम्हाला मी झटपट दाखवलेला आहे, वाटण पण एक्स्ट्रा तुम्हाला दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.